श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा चोवीसावा वार्षिक अहवाल आणि अहवाल प्रकाशनाच्या निमित्तानं उपस्थित साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सदाशिव बोरचटे, त्याचप्रमाणे सचिव अनिल पाटील गुंजाळ, संचालक बाळासाहेब गुंजाळ, टाटाशेठ शिंदे आणि बेल्हे पुणे आणि अहमदनगर जिल्हा कार्यक्षेत्र असणाऱ्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक, सर्वांची नावं घेऊन वेळ घालवणार नाही, पण आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने सहकार्याने साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची ही चाललेली घोडदौड आणि आज जर पाहिलं तर आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा चौऱ्याण्णव कोटीचा एकत्रित व्यवसायाचा टप्पा पार करत असताना संस्थेच्या ठेवी जर पाहिल्या तर एकावन्न कोटी रुपयाच्या ठेवी असून संस्थेचं कर्ज वाटप त्रेचाळीस कोटी रुपयाचं मार्चपर्यंत झालेलं आहे. आणि एकत्रित संस्थेचा नफा जर पाहिला नफा जर पाहिला तर पंच्याहत्तर लाख रुपयाचा नफा आपल्या संस्थेला या ठिकाणी झालेला आहे आणि एक कोटी रुपये व्याज येणे बाकी राहिलेलं आहे. म्हणजे आपल्या संस्थेला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा नफा झालेला आहे. आणि यावरची संस्थेच्या सर्व संचालक मंडळाने आदरणीय चेअरमन साहेबांनी निर्णय घेतला की आपण दोन टक्के दोन आकड्यामध्ये डिव्हिडंड दिला नाही गेली पाच वर्ष, परंतु या वर्षी आपण दोन टक्के दोन आकड्यामध्ये अहवालामध्ये तो नमूद केला आहे, अकरा टक्के डिव्हिडंड द्यायचा आपण ठरलेला आहे. आणि सभासदांना जी आपली दीपावली भेटवस्तू असती ती वरून अतिशय कडक निर्बंध आहे, परंतु आपण त्याचं दीपावलीची भेटवस्तू नाही तर सप्रेम भेटवस्तू म्हणून त्याचा उच्चार करून आपण त्या दिवाळीचं वाटप करणार आहोत. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी आपल्या सर्वांचं साईकृपा नागरी सहकारी परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी आळकुटी शाखेला आपण नव्यानेच ज्यांची सल्लागारपदी निवड केली त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय आणि दोन मिनिटांमध्ये आपल्या शुभेच्छा द्यायच्या आहे.
श्री साईकृपा पतसंस्था यांच्या आजच्या या चोवीसाव्या अहवाल प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी प्रथमतः साईकृपा परिवाराच्या वतीने मी आपणा सर्वांचे आभार मानतो. तसेच या संस्थेची सुरुवात दोन हजार दोन साली झालेली आहे, त्यावेळेस मी चेअरमन होतो. आत्ता मी या ठिकाणी फक्त सभासद आहे, तरी पण निश्चितपणे ही संस्था इथून पुढच्या कालावधीत आपल्याला शंभर कोटीचं जे त्यांचं जे टार्गेट आहे ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच ही संस्था प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल व आपणा सर्वांच्या वतीने मी कर्मचारी तसेच संचालक मंडळ व आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर्वप्रथम साईकृपा परिवाराच्या वतीनं सर्व आलेल्या सभासद, संचालक मंडळ, सल्लागार मंडळ, कर्मचारी वर्ग, पत्रकार मित्र यांचं साईकृपा परिवाराच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. साईकृपा पतसंस्थेचा चोवीसावा आर्थिक ताळेबंद आपल्यापुढे प्रकाशित झालेला आहे. संस्थेच्या उद्दिष्ट शंभर कोटी ठेवीचं आपलं आहे. मगाशी जे कर्मचाऱ्यांनी जे सांगितलं शंभर कोटीचे आपलं व्यव आर्थिक सगळा व्यवहार शंभर कोटीचा आहे, पण आपल्याला ठेवी या नक्कीच आपल्या दोन हजार सत्तावीसला शंभर कोटीच्या असतील असं आम्ही तुम्हाला नमूद करतो. संस्थेने यावर्षी आपल्याला सभासदांसाठी अकरा टक्के डिव्हिडंड आणि दीपावली भेटवस्तू वाटप करण्याचं मानस राहिलं असला नाही आहे, तो आपण प्रत्यक्षात अंमलात आणलेला आहे आणि तो आपल्या सभासदांना आपण देणार आहोत. संस्थेचं कामकाज हे चांगल्या पद्धतीने चालू असून सल्लागार मंडळाने व संस्थेला योग्य त्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम करतात. इथून पुढे असंच सहकार्य आम्हाला लाभेल ही साईकृपा चरणी प्रार्थना करतो आणि
आज संस्थेच्या चोवीसाव्या अहवालाच्या निमित्ताने आपण सर्वजण सभासद, सर्व शाखेचे सल्लागार आणि सर्व पत्रकार मित्र सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आपल्या साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.